नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि आता बातमी आहे लातूर जिल्ह्याच्या अहमदपूर शहरातील. बुद्धगया महाबोधी बुद्धविहार आंदोलनाचे प्रणेते पूज्य भंते विनाचार्य बिहार यांचा जनसंवाद कार्यक्रम सुरू असून भव्य पाचशे फूट लांब ध्वज ध्वज पदयात्रा काढण्यात आली. यावेळी अनेक मागणीचे फलक देखील दाखवण्यात आले. यावेळी आमचे प्रतिनिधी सुनील पाटील यांनी साधला हे संपर्क, पाहूयात क्षणचित्र.
बांधवांनो, या ठिकाणी आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते आदरणीय गोपीनाथरावजी जोंधळे साहेब, त्याचबरोबर आरपीआयचे खंबीर नेते अरुण भाऊ वाघंबर साहेब, माजी नगराध्यक्ष सरस्वती मॅडम कांबळे, आदरणीय प्राचार्य घेण्यासाठी त्या मागे गेलं तर अधिक चांगलं होणार आहे. भंते विनाचार्य जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भंते विनाचार्य जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. जनतेच्या सोबत कुणी जायचं, त्याच्या पाठीमागे चालायचंय, कारण घाई करू नका.
करा प्लीज.
जोरदारची गाडी करायचं असं थोडासा सन्मान करा.
तथागताची गाडी लावा, पुढे चला. भंते विनाचार्य जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भंते विनाचार्य जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धाचा, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धाचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. अरे मुक्त करा, मुक्त करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धाचा.
विजय असो. विजय असो.
भंते विनाचार्य जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भंते विनाचार्य जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भंते विनाचार्य जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध.